मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, एक्सवर तशी पोस्ट पण केली. दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पेडणेकरांनी हजेरी पण लावली. याबद्दल आता काय सांगाल?
हे पहा, वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा राज ठाकरेंना जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आहोत. त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, मनातील इच्छा पूर्ण होत, राजकारणामधील त्यां जे काही त्यांचं जे अपेक्षा आहेत राजकारणातील, समाजकारणातील, त्यासुद्धा पूर्ण होत, अशा आम्हीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आणि ते देणं प्रत्येक काही जे ज्यांचा संबंध आहे आणि जे विशेष सुसंस्कृत आहेत त्यांचं ते कामच आहे एकमेकाला शुभेच्छा देणं. ते फडणवीसांनी दिलं, त्यात फरक काय पडला?
मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, एक्सवर तशी पोस्ट पण केली. दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पेडणेकरांनी हजेरी पण लावली. याबद्दल आता काय सांगाल?
हे पहा, वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा राज ठाकरेंना जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आहोत. त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, मनातील इच्छा पूर्ण होत, राजकारणामधील त्यां जे काही त्यांचं जे अपेक्षा आहेत राजकारणातील, समाजकारणातील, त्यासुद्धा पूर्ण होत, अशा आम्हीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आणि ते देणं प्रत्येक काही जे ज्यांचा संबंध आहे आणि जे विशेष सुसंस्कृत आहेत त्यांचं ते कामच आहे एकमेकाला शुभेच्छा देणं. ते फडणवीसांनी दिलं, त्यात फरक काय पडला?
मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, एक्सवर तशी पोस्ट पण केली. दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पेडणेकरांनी हजेरी पण लावली.